या ठिकाणी भारतीय राखीव battalion S R P number तीन ग्रुप बट भारत राखीव बटालियन तीन कोल्हापूर सशस्त्र पोलीस शिपाई भरती तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी. आता या ठिकाणी आपण तात जो कट ऑफ गेलेला आहे हा तो पाहूयात. या ठिकाणी ओपन ओपन जनरल आहे पॅरलल रिझर्वेशनसह ओपन जनरल. आता ओपन जनरल जवळजवळ जवळ म्हणजे एकशे ऐंशी मार्कावर क्लोज झालेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे ओपन स्पोर्ट्समन एकशे त्र्याहत्तर, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे अडुसष्ट, earthquake ex serviceman, open police child एकशे साठ, होमगार्ड एकशे पंच्याहत्तर. त्यानंतर एस सी जनरल. आता एस सी जनरल या ठिकाणी जे लागलेलं आहे ते आहे एकशे एकोणसत्तर, एस सी जनरल एकशे एकोणसत्तर. पुढचा आहे एस सी स्पोर्ट्समन एकशे साठ, एस सी प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे चोपन्न, X C S C ex serviceman not available, police child एकशे सत्तावन्न. त्यानंतर एस टी एस टी जनरलचं लागलेलं आहे एकशे साठ, एकशे साठ मार्कावर निवड झालेली. एस सी स्पोर्ट्समन एकशे एकोणपन्नास, एस टी प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे पंचावन्न, होमगार्ड एस टी एकशे एकोणपन्नास. त्यानंतर N T B N T बीचं general लागलेलं आहे एकशे सत्तर. त्यानंतर N T C N T सीचं लागलेलं आहे एकशे अठ्ठ्याहत्तर, जवळजवळ ओपनच्या बरोबरीत. N T C ex serviceman एकशे सत्तेचाळीस. N T D N T डीचं लागलेलं आहे एकशे सत्याहत्तर, N T D ex serviceman एकशे एकतीस. त्यानंतर D T A D T A general एकशे पंच्याहत्तर. त्यानंतर S B C S B C एकशे एकोणसत्तर, सत्त्याण्णव बहात्तर असे मार्क आहेत. त्यानंतर O B C general O B C जनरलचं या ठिकाणी लागलेलं आहे एकशे शहात्तर, ओ बी सी जनरल एकशे शहात्तर लागलेलं आहे. ओ बी सी स्पोर्ट्समन एकशे एकोणसत्तर, O B C project affected एकशे चौसष्ट, अर्थक्विक एकशे अडुसष्ट, x O B C ex serviceman एकशे सदोतीस, पोलीस चाइल्ड एकशे सव्वीस, home guard O B C एकशे एकाहत्तर. त्यानंतर A C B C general A C B C general पाहूया. ए सी बी सी जनरल लागलेलं आहे एकशे अठ्ठ्याहत्तर, जवळजवळ ओपनच्याच बरोबरीत लागलेलं आहे.
S B C sportsman एकशे बहात्तर, एकशे अडुसष्ट, S B C ex serviceman एकशे सत्तेचाळीस, S C B C police child एकशे चोपन्न, home guard S C S E B C एकशे त्र्याहत्तर. त्यानंतर E W S E W S लागलेला आहे जनरल एकशे बासष्ट एकशे बासष्ट, ई डब्ल्यू एस स्पोर्ट्समन एकशे छप्पन, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे एक्केचाळीस, एक्स सर्व्हिसमॅन एकशे सदोतीस, ई डब्ल्यू एस home guard एकशे अठ्ठावन्न. आणि या ठिकाणचा शेवट त्यानंतरचे जो आहे यो पॅरलल रिझर्वेशन अनाथ अनाथ या कोट्यातून दोन उमेदवार आहे, एकशे चौऱ्याहत्तर आणि एकशे पासष्ट. अशा पद्धतीनं हे अनाथचं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर खाली आहे प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट. ही प्रत्येक कॅटेगरीची वेटिंग लिस्ट आहे, पण जी सिलेक्शन लिस्ट होती आपण ती पाहिलेली आहे, त्यामुळं खाली न पाहता आपण जी सिलेक्शन लिस्ट आहे तोच कट ऑफ पाहूया. आणि नव विद्यार्थी मित्रांनो, जर ही पी डी एफ आपल्याला हवी असल्यास हवी असल्यास आपण ही पी डी एफ नक्कीच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता की कसा कसा पद्धतीनं कट ऑफ गेलेले आहेत. धन्यवाद, thank you.